नमस्कार मंडळी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला बहुमत मिळालंय. निवडणुकांच्या अगोदर महाविकास आघाडीमध्ये जशी मुख्यमंत्री पदासाठी चढाओढ सुरू होती ती काही महायुतीमध्ये दिसली नाही. तीनही पक्षांनी त्याबद्दल वाच्यता न करता मौन साधलं. निकाल लागल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला पहिला प्रश्न पडला की आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल. यावर अनेक निकष लावले गेले. कोण योग्य असेल आणि कोणाला मुख्यमंत्री बनवल्यावर महायुतीला फायदा होऊ शकतो यावर सुद्धा अनेक शक्यता वर्तवल्या गेल्या. एकनाथ शिंदे की फडणवीस या दोघांच्या नावाचीही चढाओढ सुरू झाली, पण मग एकनाथ शिंदे यांनी माघार घेतल्याचं फायनल केलं. तसे संकेत सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिले. आता महायुतीच्या शपथविधीबाबत एक नवीन अपडेट समोर आली आहे. तर कधी असणार महायुतीचा शपथविधी सोहळा, कोण असणार उपस्थित आणि काय असणार सुरक्षा, जाणून घेऊयात सविस्तर. मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर आता जवळपास मिळालं आहे. महायुतीचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव फायनल झाल्याची बातमी आता महायुतीच्या गोटातून समोर येते. आणि विशेष म्हणजे काल भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांना माहिती देत शपथविधी कधी होणार आणि कुठे होणार या प्रश्नाचं उत्तर दिलंय. येत्या 5 डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. मुंबईतील आझाद मैदानावर हा शपथविधी सोहळा होणार असून राज्यामध्ये पुन्हा देवेंद्र सरकार येणार आहे. आझाद मैदानावर सायंकाळी 5 वाजता नवे मुख्यमंत्री शपथ घेतील अशी माहिती मिळत आहे. महायुतीच्या सर्व आमदारांसोबतच काही VIP पाहुणेही या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या कार्यक्रमासाठी सर्व आमदारांनी उपस्थित राहावे अशा सूचना दिल्याचंही समजत आहे. तसेच मुंबई बाहेरील आमदारांनी मुंबईमध्ये येण्यासाठी तयार राहावं अशा सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत. महायुती सरकारचा शपथविधी होत असताना आपापल्या जिल्ह्यामध्ये जल्लोष करा असं आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून करण्यात आलंय. या शपथविधीच्या अगोदर येत्या 2 किंवा 3 डिसेंबरला भाजपच्या सर्व आमदारांची बैठक होणार असल्याची माहिती मिळते. महायुतीच्या नव्या सरकारचा शपथविधी सोहळा 5 डिसेंबरला होईल. त्यापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रातील नेत्यांशी संवाद साधणार आहे. यावेळी भाजप आमदारांची बैठक पार पडेल. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदारांशी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधत ही माहिती दिली आहे. त्यासोबतच प्रत्येक जिल्ह्यातून भाजपचे महत्त्वाचे पदाधिकारी शपथविधीला उपस्थित राहतील. यावेळी सुरक्षेच्या कारणास्तव पास देण्यात आलेल्या व्यक्तींनाच आझाद मैदानामध्ये प्रवेश दिला जाईल. महायुतीच्या शपथविधीसाठी विशेष पासेसची सुविधा असणार आहे. यासाठी तब्बल 15 ते 16 हजार पासेसची व्यवस्था करण्यात आली आहे. भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक्स पोस्ट करून शपथविधीबाबत महत्त्वाची माहिती दिली. 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता शपथविधी सोहळा होईल. मुंबईतील आझाद मैदानावर हा सोहळा रंगणार असून यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीही येणार आहेत. दरम्यान माध्यमांशी संवाद साधताना राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. भाजपचा मुख्यमंत्री होणार असून महायुतीतील इतर 2 प्रमुख घटक पक्षातील प्रत्येकी एक एक असे 2 उपमुख्यमंत्री राज्याला लाभणार आहे अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.